वास्तूचे दोष आणि वास्तुशास्त्रानुसार त्यावर काही उपाय. पहिला, गोराचनाचा टिळा लावणे किंवा हळद, केसर यांचा टिळा लावण्यामुळे श्रीमंती येते. दुसरं, गोराचनाचा टिळा लावण्यासाठी सोमवारपासून सुरुवात करावी. तिसरं, छोटीशी वाटी घेऊन त्यात थोडी हळद, कुंकू घेऊन त्यात अल्पसे सोने ठेवावे. रोज सकाळी उठल्यानंतर जी नाडी चालू असेल त्या हाताने कुंकू वाहून त्यानंतर श्वास ओढून पूर्णांगाच्या हाताने अंगठा व अनामिकेच्या सहाय्याने आपणास त्या दिवशी हवी असलेली रक्कम मिळावी अशी प्रार्थना करावी. नंतर सोने उचलून कपाळी लावावे व हवी असलेली रक्कम मागावी. चौथं, वायव्य दिशेला राधाकृष्ण लक्ष्मीचा फोटो लावावा. पाचवं, घरातील सर्व देवांना हळकुंडाची माळ घालणे. सहावं, रोख रक्कम हातात पडली की ती घरी आणून देवापुढे ठेवावी. कुठल्याही परिस्थितीत त्यातील एक रुपयाही खर्च करू नये. दुसऱ्या दिवसापासून खर्च करायला सुरुवात करा सुरुवात करावी. सातवं, व्यापाऱ्यांनी वापरा वापरावयाच्या पैशाचा पाऊस किंवा पिशवी शक्यतो हिरव्या रंगाची वापरावी. आठवं, बुधवारी पैसे कोणास उधार देऊ नये. दिल्यास ते बुडतात व वसुलीला त्रास होतो. गुरुवारी पैसे देणे चांगले. मंगळवारी कर्जाचे पैसे देऊन कर्जफेड करावी वा शुक्रवारी कर्जफेड स्थितीत सुधारणा होते. मंगळवारी पैसे कर्ज घेतल्यास ते लवकर फिटत नाहीत. नववं, संध्याकाळनंतर दिवे लागल्यावर कोणाला पैसे देऊ नये. तसेच राहूच्या होणाऱ्या पैसे देणे होऱ्यात पैसे देणे घेणे व्यवहार करू नये. दहावं, सूर्यास्ता अगोदर मोठी खरेदी करावी. सूर्यास्तानंतर मोठी खरेदी केल्यास व पैसे दिल्यास लक्ष्मी नाश पावते. अकरावं, दिवा वा समईच्या ज्योतीचे तोंड उत्तरेकडे असल्यास लक्ष्मी प्रसन्न होते. पूर्वेकडे असल्यास सुखप्राप्ती होते. बारावं, आपल्या कपाळी मधल्या बोटाने गंध लावूनच नंतर देवपूजा करावी, म्हणजे ती पूजा पूर्ण होते. तेरावं, पैशासंबंधी कामासाठी निघताना उजवा पाय घराबाहेर टाकून निघावे. गणेशास एक लाल फूल मंदिरात वाहून समोर आलेल्या अपंग भिकाऱ्यास वा वृद्ध भिकाऱ्यास पैसे देऊन त्याचे मन संतुष्ट करावे, म्हणजेच यश मिळते. चौदा, घरात मनी प्लांट लावू नये. पैशाची चणचण भासते. पंधरावं, श्री स्वामी समर्थ हा जप घरातल्या सर्वांनी किमान एकशे आठ वेळा म्हणावा. कोणाही एका व्यक्तीने रोज एक हजार जप करावा, धन लाभ होतो. सोळावं, लक्ष्मी प्राप्तीचा सोपा आणि अनुभवसिद्ध उपाय म्हणजे पिठात थोडी साखर मिसळून ते पीठ मुंग्यांना खाऊ घालावे. अनेकांना अनुभव आला आहे.
सतरावं, घरातून कामानिमित्त बाहेर पडताना शर्टच्या वरच्या खिशात थोडे तरी पैसे ठेवावेच. मोकळ्या खिशाने कधीही घराबाहेर पडू नये. पैसा पैसाकडेच जातो हे शाश्वत सत्य आहे. अठरा. घराच्या व दुकानाच्या दरवाजाला पायांनी स्पर्श करू नये. एकोणावीस. रोज सकाळी पूजा झाल्यावर घरात शंख न विसरता फुकावा फुंकावा. घरात वास्तव्यास असलेली अलक्ष्मी लक्ष्मीची मोठी बहीण अवदसा काढता पाय घेईल आणि लक्ष्मी चिरंतर नांदेल. विसावं, द्रव्यप्राप्तीसाठी काही प्रभावी मंत्रांचा विनियोगही सांगितला आहे. द्रव्यप्राप्ती करून देणारा सर्वात प्रभावी मंत्र म्हणजे ओम नमो विष्णवे नमः. जेथे भगवान विष्णू तेथे महापतिव्रता लक्ष्मी असणारच. या दृष्टीने विष्णू सहस्रनामाचा पाठही फार फलदायी. एकविसावं, जो मळकट कपडे घालतो, दात स्वच्छ घासत नाही, जास्त जेवतो, कठोर बोलतो आणि सूर्योदयी अथवा सूर्यास्ताच्या समयी झोपतो तो साक्षात विष्णू असला तरी लक्ष्मी त्याला सोडून निघून जाते. बावीस. जी व्यक्ती दररोज सूर्यनारायणाला किंवा गणपतीला नमस्कार करते तिला आयुष्य, आरोग्य, ऐश्वर व तेजाची प्राप्ती होते. तेवीस. रुद्राक्ष धारण करण्यासाठी वय, धर्म, जात, लिंग, देश इत्यादी नाहीत. रुद्राक्षाचे पावित्र्य नेहमी राखायचे असते. त्यामुळे रुद्राक्षाची माळ झोपताना अथवा शरीरसंबंध ठेवताना वापरू नये. रुद्राक्षाची माळ घालून मृताजवळ जाऊ नये. कोणत्याही कारणाने रुद्राक्षाची माळ अशुद्ध झाली तर ती दुधाने धुवून घेऊन श्रद्धापूर्वक तिची पूजा करावी व ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ एवढा जप करावा व नंतर रुद्राक्ष माळ धारण करावी. चोवीस. कोणाकडे आपले पैसे पैशाचे काम असल्यास खिशातून पाच लवंगा किंवा लसणी लसणीच्या सोललेल्या पाकळ्या एका पुडीत बांधून घेऊन जाव्यात. यामुळे पैशाच्या कामातील दुप्पट अडथळे नष्ट होऊन आपले काम होते, आर्थिक लाभ होतो. पंचवीस. दर गुरुवारी तुळशीला थोडे दूध घातल्याने घरात लक्ष्मीचे कायमस्वरूपी वास्तव्य राहते. सव्वीस. ज्ञानेश्वरी तर स्तोत्राची मंत्राची महाराणी. रात्री झोप येत नसेल तर रोज रात्री झोपायच्या आधी बाराव्या अध्यायाच्या पहिल्या सोळाव्या ओव्या ओव्या वाचाव्यात, झेरॉक्स करून घ्याव्यात. सत्तावीस. यशाच्या कुबेराचे वैष्णवाय धन धान्य धीपतये धन धान्य समृद्धी मे देही दापय स्वाहा. उत्तर दिशेला कुबेराचा फोटो लावावा. हा कुबेराचा अत्यंत प्रभावी मंत्र आहे. या मंत्राचा एकशे आठ वेळा स्फटिकाच्या माळेवर जप करावा. अठ्ठावीस. एखाद्या मंगळवारी हनुमान मंदिरात जाऊन एक किलो गूळ अर्पण करावा व तिथेच बसून हनुमान चालिसाचे अकरा पाठ करावेत. अनावश्यक खर्चाला पायबंद नसेल पायबंद बसेल.
एकोणतीस. कामानिमित्त घरातून बाहेर पडताना एखादे तुळशीपत्र तोंडात टाकावे. पैशाअभावी अडकलेली कामे मार्गी लागतील. तीस. दर पौर्णिमेला रात्री बारानंतर लक्ष्मीचे वास्तव्य काही काळ अश्वत्थ वृक्षावर म्हणजेच पिंपळावर असते आणि म्हणूनच त्यांना म्हणूनच ज्यांना शंका होईल त्यांनी अश्वत्थ वृक्षाला दहा प्रदक्षिणा घालाव्यात. आर्थिक अडचण कधी उद्भवणार नाही. एकतीस. घरातील फरशी पुसताना थोडे खडे मीठ पाण्यात टाकावे. त्यायोगे घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होईल. लक्ष्मी प्राप्तीतले सर्व अडथळे दूर होतील. बत्तीस. घरात, दुकानात किंवा कार्यालयात मुरली वाजविणाऱ्या श्रीकृष्णाची तस्वीर पूर्वेकडील भिंतीवर लावावी. कर्ज घेण्याची वेळ कधीच येणार नाही. तेहतीस. नोकरीमध्ये प्रमोशन मिळत नसेल तर हा उपाय करावा. सर्वात प्रथम उजव्या हातावर काळ्या रंगाचा दोरा बांधलेला असेल तर सर्वात प्रथम तो काढून टाकावा आणि त्याऐवजी पंचरंगी धागा बांधावा. दररोज सकाळी कबुतरांना ज्वारी टाकावी. प्रगती शंभर टक्के होतेच होते. चौतीस. ज्या ज्यावेळी आपण समुद्रकिनारी फिरायला जाता त्या त्यावेळी जलदेवतेला प्रार्थना करून एक श्रीफळ, नारळ, कुंकू अर्पण करून विसर्जित करा. तात्काळ नफा हेच त्याचे सूत्र. पस्तीस. रोज रात्रौ पूजा केल्यानंतर किंवा लक्ष्मीपूजन केल्यानंतर घरामध्ये, व्यावसायिक ठिकाणी शंख अथवा डमरू वाजवावे. त्यामुळे घरातील दारिद्र्य विनाकटकट निघून जाते. छत्तीस. दूध व साखर मिसळलेले पाणी पिंपळाच्या झाडाला घालावे. सदोतीस. घरामध्ये सूर्योदय आणि सूर्यास्ताच्या अगोदर झाडू मारावा. त्यामुळे घरामध्ये दारिद्र्य येत नाही. उत्तर पूर्वेला दरवाजा असेल तर तांदळाचे आणि पश्चिम दिशेला दरवाजा असेल तर गव्हाचे स्वस्तिक उंबरठ्यावर काढावे. त्यावर मधोमध सुपारी व चार बिंदुवय रुपया, हळकुंड, खारीक व बदाम असं क्रमाने ठेवावं किंवा विड्याच्या पानावर अक्षता सुपारी ठेवून ते पान उंबरठ्यावर ठेवा. किमान सणासुदीला वा वाढदिवशी वगैरे तशी तरी ते हे करावे. अडोतीस. उपवास करून शरीरशुद्धी होते. यात्रा करून शरीर बलवान होते. जप करून मानसिक विकास होतो. अनिष्ट ग्रहाची शांती केल्याने यश मिळते. धन रत्न जत जतन केल्याने लक्ष्मी स्थिर राहते. दान केल्याने धन दौलत व राजऐश्वर्य लाभते. वास्तुशास्त्रानुरूप घर बांधल्याने स्वास्थ्य मिळते. रत्न वापरल्याने मानसिक स्थिरता, शरीर बलवत्ता लाभते. रोज ध्यान करून एकाग्रता, दृढ निश्चय आणि निर्णय क्षमता वाढते. एकोणचाळीस. पैशाची कधीही कमतरता भासणार नाही. अश्वत्थाची म्हणजेच पिवळां पिवळां पिंपळांची नित्यपूजा करून त्याला पाणी घालावे व दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा हा मंत्र म्हणून एकशे आठ प्रदक्षिणा घालाव्यात व सूर्यास्तानंतर तेथे साजूक तुपाचे निरांजन लावून ठेवावे. तुमच्या मस्तकावर लक्ष्मीचा सदैव वरदहस्त राहील. चाळीस. कुलदैवात कुलदेवताचे वर्षातून एकदा दर्शन, अभिषेक व पूजा टाळाटाळ न करता करावी. तुमच्याकडे पैशाचा ओघ सतत वाहत राहील.
एकेचाळीस. गुरुपुष्य अमृत योगावर सारा सराफाकडून किमान एक किल मिलीग्रॅम तरी सोने व विसरता प्रसंगी पोटाला चिमटे घेऊन विकत आणावेच आणावे. गुरुपुष्य अमृत योग केव्हा आहे हे पंचांगात किंवा कॅलेंडरमध्ये दिलेले असते. तो दिवस माहीत करून घ्यावा व लक्षात ठेवावा. पुरेसे सोने जमा झाले की पत्नीलाच एखादा दागिना करावा. सोने गुरु गुरुपुष्य अमृत योग योगावर खरेदी करण्याचे कारण असे की ते विकायची पाळी कधीच येणार नाही. बेचाळीस. लक्ष्मीची साधना, पूजा, प्रार्थना करताना साधकाचे तोंड पूर्वेकडे अथवा उत्तरेकडे असावे. त्रेचाळीस. कोणत्याही महत्त्वाच्या कामासाठी घराबाहेर पडताना चमचाभर गोड दही खाणे अत्यंत शुभ व लो लाभदायी लाभदायक असते. चौवेचाळीस. स्नान करूनच भोजन करावे. जेवण केल्याने ताटात हात धुवू नये. मांडीवर वा हातात ताट घेऊन जेवू नये. दक्षिणेकडे तोंड करू नये करून जेवू नये. पंचेचाळीस. सतत पवित्र गोष्टीचे ध्यान करावे. चुकूनही अपशब्द बोलू नये. शक्य असेल तर रोज एक तास मौन पाळावे. सेहेचाळीस. एक लांबलचक मोरपीस विकत आणून ते घराच्या दक्षिणेकडील भिंतीवर सेलोलेपने चिक चिकटवून ठेवावे. रोज सकाळ सकाळी त्याला उदबत्ती ओवाळावी. हा तोडगा ज्याचे ज्याचे येणे अडकून पडले आहे त्यांनी अवश्य करून पाहण्यासारखा आहे. तीन चार महिन्यात येणे असलेली रक्कम हटकून परत मिळते. सत्तेचाळीस. व्यापार मंदावत चालला असेल, व्यापार बंद पडला असेल किंवा भांडवल असूनही व्यापार होत नसेल तर अशावेळी व्यापारामध्ये यश येण्यासाठी पुढील प्रभावी तोडगा अवश्य करावा. दररोज सकाळी देवासमोर बसून विष्णू सहस्र अर्जुनाचा जप करावा. तसेच तुळशी काष्टाची पाने घेऊन ओम नमो विष्णवे ओम नमो या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. या तोडग्यामुळे लक्ष्मी प्रसन्न होऊन व्यापारामध्ये यश मिळते. अठ्ठेचाळीस. रोज गरम तव्यावर पोळी भाकरी भाजण्यापूर्वी दूध शिंपडावे. यामुळे घरातील आजारपण कमी होते. एकोणपन्नास. मुख्य दरवाजाच्या पडद्याच्या खाली काही घुंगरू बांधावेत. घरात प्रसन्नतेचे वातावरण राहील. पन्नास. जास्तीत जास्त अन्नदानाच्या योगे अनेक दोष नष्ट होतात. एकावन्न. जेव्हा बँकेत पैसे जमा करण्यासाठी जात असाल तेव्हा रस्त्याने ओठ न हलवता मनातल्या मनात श्री श्री मंत्राचा जप अवश्य क करत जावा. त्यामुळे आर्थिक प्रगती होते. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.